विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सध्या नागपूरला सुरू आहे. म्हणजेच काय तर तेरा आणि चौदा डिसेंबरला अ, हे दोन दिवस अधिवेशन चालणार असून आज तेरा डिसेंबरला अ, वाशीम नगर परिषदेचे अ, नगराध्यक्षपदाचे एक उमेदवार चक्क काही मागण्या घेऊन, काही मागण्यांचे निमंत्रण घेऊन अ, उपराजधानी नागपूर येथे दाखल झालेले आहेत. अर्थात अ, ते गृहस्थ आहेत वाशिमचे सागर कोकास. सागर भाऊ, निमंत्रण पत्रिका तुमच्या हातात दिसत आहेत, दाखवा जरा.
नमस्कार सर. हे बघा निमंत्रण पत्रिका.
मुख्यमंत्र्यांचा एक दौरा आणि वाशिम होणार खड्डेमुक्त. काय काय आशय आहे या निमंत्रणाचा?
हे बघा, आज आपण दोन आठवड्या अगोदर असा एक युरोपियन टेक्नॉलॉजीचा अनुभव केला, ज्या टेक्नॉलॉजीमध्ये जेवण बनवायच्या अगोदर या लोकांनी रस्ते तयार केले. तर वाशीम हा जिल्हा एकोणीसशे सत्त्याण्णव पासून आजपर्यंत या टेक्नॉलॉजीची वाट बघतोय. तर माझे सन्माननीय मुख्यमंत्री तसा कॅबिनेट मिनिस्टर आणि राज्यमंत्री आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार या सगळ्या लोकांना विनंती आहे की यांनी एकदा तरी वाशिमला यावे आणि ही युरोपियन टेक्नॉलॉजी बघावी, ज्या टेक्नॉलॉजीने वीस वर्षापासून प्रलंबित असलेले रस्ते दोन तासात तयार होतात. म्हणून मी इथे आज हिवाळी अधिवेशनाला वाशिमच्या गरमीने आणि जनतेच्या समस्यांच्या जे ताण आहे, तणाव आहे, जी हॉट गरमी आहे, त्या गरमीने हिवाळी अधिवेशन जे आहे त्या हिवाळ्यात नाही का थोडा गरमाटचा तडका मारायला आलेलो आहे.
ओके ओके किती लोकांना निमंत्रण तुम्ही दिलं आणि स्वीकारलं किती लोकांनी?
आ, हे बघा, मी टोटल दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांची, तेहतीस कॅबिनेट मंत्र्यांची, सहा राज्यमंत्र्यांची, दोन उपमुख्यमंत्र्यांची आणि एक मुख्यमंत्र्याची अशा टोटल तीनशे च्या वरती पत्रिका आणलेल्या होत्या.
मंत्री,
परंतु काही लोकांनी स्वीकारल्या, काही लोकांनी सत्ताधारी लोकांनी साफ ती स्वीकारण्यास नकार दिला. म्हणून मी त्यांच्या कार्यालयापर्यंत किंवा कुठल्या ना कुठल्या मार्गाने ही पत्रिका त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला की वाशिमच्या जनतेच्या मनातली जी समस्या आहे ती किमान तुमच्यापर्यंत पोहोचावी.
बरोबर. तर सागर कोकास यांनी या अगोदर देखील मुख्यमंत्री महोदय ज्यावेळेस वाशिमला आले होते त्यावेळेस देखील परत या, परत या, वाशिमला परत या असं एक आंदोलन चाललं होतं आणि सामाजिक माध्यमावर ते आंदोलन चांगलंच गाजलं होतं. आणि आज चक्क उपराजधानी नागपूर येथे सागर कोकास आपल्या मागण्यांचं निमंत्रण घेऊन आलेले आहेत. काय ते निमंत्रण मंत्री महोदय स्वीकारतात का हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. तर हे जे काही आंदोलन या उमेदवारांनी केलेलं आहे, या आंदोलनामुळे कुठेतरी या, या वाशिम नगर परिषदेच्या निवडणुकाला निवडणुकाच्या प्रचाराला किंवा प्रचाराच्या मुद्द्यांना वेग मिळणार आहे. हा Vatsgulma Live, आपली संस्कृती, आपला वसा.